म्हैसाळ येथील गर्भपात प्रकरणी मिरज येथील ग्रामीण पोलिसांनी डॉक्टर खिद्रापुरे यांच्या तिघा साथीदारांना अटक केली आहे. यामध्ये कर्नाटकातील कागवाड येथील एका बोगस डॉक्टराचा समावेश आहे. यामध्ये कागवाडचा बोगस श्रीहरी घोडके याला अटक करण्यात आली आहे. घोडके याच्याकडे कोणतीही डिग्री नसताना तो कागवाड येथे दवाखाना आणि सोनोग्राफी मशीन चालवत होता. त्याचप्रमाणे कर्नाटकमधील अनेक महिलांची सोनोग्राफी करून तो म्हैसाळच्या डॉक्टर खिद्रापुरे यांच्याकडे पाठवत असल्याचे समोर आले आहे. त्याचबरोबर डॉक्टर खिद्रापुरे यांच्या गुन्ह्यात भारती हॉस्पिटलची नर्स कांचन रोजे आणि कंपाऊंडर उमेश साळुंके यालाही अटक करण्यात आली आहे. या तिघांना आज मिरज न्यायालयात हजर केले असता तिघांना पाच दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे.
काल अ, जे एक्सरे मशीन सापडलेले आहे ती डॉक्टर चौगुले यांच्या घरी गंजीच्या खाली सापडलेली होती. मी स्वतः पोलिसांनी जप्त करताना मी तिथं पाहणी केलेली आहे आणि या भ्रूण हत्येमध्ये अजून दोन तीन डॉक्टरांचा समावेश असून पोलीस खातं म्हणावं तेवढं सगळ्या गोष्टीचा उलगडा करायला मागं पडत आहे. तरी माझे तुमच्या चॅनलच्या वतीनं पोलीस खात्याला विनंती आहे की ते सर्व डॉक्टर आरोपी असतील तर त्यांना तात्काळ अटक करून ह्या भ्रूण हत्येत जे जे एजंट, डॉक्टर, मेडिकलवाले जे जे सहभागी आहेत त्यांना तात्काळ अटक व्हावी ही आमची मागणी आहे.
S B N Marathi, Ganesh Awade, Miraj.